प्रति महिन्याच्या चारही शनिवारी आपण या पुण्यभूमीत, या गुरुपीठामध्ये विविध उपक्रम देशाच्या रक्षणासाठी, संस्कृतीच्या रक्षणासाठी सातत्यानं करत असतो. त्यापैकी प्रति दोन शनिवार श्री गुरुचरित्र वाचन आपण देशासाठी करत आहोत. त्यातल्या दोन सप्तशती लवकरात लवकर Moredada हॉस्पिटल गरिबांसाठी कार्यान्वित व्हावं यासाठी करत आहोत. आणि आज आपल्यात आलेले पाहुणे आदरणीय संतोषजी आयाचित, डायरेक्टर अँड प्रोड्युसर आहेत जय मल्हार, आणि याहून अनेक मालिकांमध्ये जनतेच्या मनावर ही श्रद्धा त्यांनी पोचवलेली आहे. असे बरेच उपक्रम या मागे आणि यापुढेही त्यांना स्वामींनी आशीर्वाद दिलेला आहे की पुढच्या भविष्यकाळात वाढत्या लोकसंख्येत हरवलेली मनशांती ती अध्यात्माशिवाय आपल्यापर्यंत पोचू शकत नाही. म्हणून मनशांतीला अध्यात्माची जरूर आहे आणि ती जरूर कशी, कुठे, घरी करावी यासाठी ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. ही जीवनाची तेरीज आहे. आणि म्हणून आपला बहुमोल वेळ त्यांनी खर्ची घालून वापीसह उरळी कांचनसह ते आज आपल्यामध्ये बऱ्याच वेळेपासून उपस्थित आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. त्याचबरोबर अकाली पडणारं पर्जन्य वादळ याचा उपद्रव होऊ नये आणि ही पर्जन्य देवता भारताला, महाराष्ट्राला मृग नक्षत्राच्या निमित्तानं सुवृष्टी व्हावी यासाठी गेली अनेक दशकं आपण याची सुरुवात पुणे जिल्ह्यातून करत असतो. म्हणून पुणे जिल्ह्यावर महाराष्ट्रात चांगला पाऊस व्हावा म्हणून अष्टविनायकासह अन्य महत्त्वाच्या दैवतांच्या सेवा उपासना त्यांच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे. त्यामध्ये अष्टविनायक क्षेत्र, श्री क्षेत्र जेजुरी, श्री क्षेत्र भीमाशंकर आणि त्या ठिकाणी गणेशयाग, पर्जन्ययाग, रुद्रयाग, मल्हारीयाग हे आपण सुवृष्टी होण्यासाठी करत आहोत. तथापि त्या तारखा येण्याप्रमाणे अष्टविनायकला एक जून रोजी रविवारी सर्व सेवेकरी एकाच वेळी अष्टविनायक या ठिकाणी गणेश याग आणि पर्जन्ययाग घेतील. पंधरा जून रोजी श्री क्षेत्र जेजुरी महाराष्ट्राचं लाडकं कुलदैवत भगवान खंडोबा तिथे रुद्रयाग घेतील. तदनंतर बावीस जूनला ज्योतिर्लिंग असलेलं भीमाशंकर, खरं तर महाराष्ट्राच्या वाट्याला बारापैकी पाच शक्तिपीठं ज्योतिर्लिंग आलेली आहे आणि भगवतीचे चार पीठं आलेले आहेत, ते आपणा सर्वांना विदित आहेत. त्या ठिकाणी पर्जन्य राजा वेळेवर यावा, शेतकऱ्यांना सुखद दिलासा द्यावा, त्यासाठी हा सर्व खटाटोप या राष्ट्र उभारणीसाठी, राष्ट्राचं भलं होण्यासाठी, भारतात आणि बाहेर होणाऱ्या कुरबुरी युद्ध सदृश स्थिती थांबण्यासाठी खरं तर आपण गेल्या दीड दशकापासून देशावर कुठलीही अराजकता येऊ नये, कोरोनासारखी परिस्थिती येऊ नये, युद्धप्रसंग येऊ नये म्हणून शंभर कोटी पाठ आपण एक संकल्प केलेला आहे. शंभर कोटी पाठ सप्तशती, Swami चरित्र आणि रुद्राचा समावेश आहे. उर्वरित आपण अभ्यासक्रम आपला थोडा संतगतीनं केल्यामुळं आज तगायत आपण एक्क्याण्णव कोटी श्री दुर्गा सप्तशती, Swami चरित्र आणि रुद्रापर्यंत पोचलो. उर्वरित राहिलेला अभ्यासक्रम अजून बाकी आहे. खरं तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे हा अभ्यासक्रम पूर्वीच पूर्ण केला असता ही वेळ आज आपल्यावर आली नसती. म्हणून आपणाला पुन्हा एकदा कळकळीचं निवेदन, घरी असणाऱ्या इथे आलेल्या भाविक आणि सेवेकऱ्यांना निवेदन आहे. नुकताच कालच्या पंधरवाड्यात आपण अखंड जप यज्ञ नामसप्ताह यासाठीच केला आणि त्यात लाखो जणांनी श्री गुरुचरित्र वाचनात भाग घेतला. सप्तशती, Swami चरित्र, भागवत या ग्रंथांमध्ये भाग घेतला. केवळ देशकल्याणासाठी, राष्ट्रकल्याणासाठी, मानव कल्याणासाठी हा सारा खटाटोप आपण करत आहात आणि करणं क्रमप्राप्त आहे. तथापि आज कोल्हापूर जिल्ह्यातून सेवेकरी आलेले आहेत. एकवीस त्यांनी उभं राहून आपला परिचय करून द्यावा. कोंडोली, वारणा. आपणा सर्वांना कालपासून आपण दिंडोरी येथे आलात आणि दिंडोरी येथे रात्रभर आपण सेवेमध्ये सहभाग घेऊन श्री दुर्गा सप्तशती Swami चरित्र याच्या पठणात देखील आपण भाग घेतलेला आहे. तथापि अकरा सेवेकरी आज मुंबईहून आलेले आहेत. प्रति दहा तारखेला मोठ्या संख्येनं येणारे प्रतिनिधी आज अल्पसंख्येनं इथे आलेले आहेत. त्या सर्वांना धन्यवाद आहेत. तथापि हे सर्व उपक्रम होत असताना आपण आगामी सत्तावीस जून ते चार जुलै या काळात जाणार आहोत भगवान श्रीकृष्णांच्या पुण्यभूमीत, जन्मभूमीत, जिचं नाव मथुरा वृंदावन आहे, त्या ठिकाणी अखंड नाम सप्ताह सात दिवस भागवताचा घेणार आहोत. आणि महाराष्ट्रातून, देशातून, अनेक राज्यातून मोठ्या संख्येनं बरेच भाविक आणि सेवेकरी या नामसप्ताहाला हजेरी लावणार आहेत. ही एक परम पर्वणी आहे आणि या पर्वणीचा आपण कृपया लाभ घ्यावा आणि आयुष्यातून एकदा तरी जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, पितृदोष, मातृदोष, वास्तुदोष, अनेक प्रकारचे जे दोष आहेत त्याचं निवारण फक्त भागवत ग्रंथातून होतं. म्हणून आपण प्रतिमहा एकादशीला छोटा भागवत करत असतो. त्याही भागवताचे अनुभव, अनुभूती असंख्य कुटुंबियांना खूप चांगल्या आलेल्या आहेत. म्हणून त्यांनी प्रति एकादशीला आपला छोटा भागवत ग्रंथ अवश्य आर्जावून वाचावा. त्या वाचनानं, मननानं, चिंतनानं प्रारब्ध, पूर्वजन्म, पुनर्जन्म, सुकृत, क्रियामान, ऋण, वैर, हत्या, शाप, तळतळाट यासारखे अनेक दोष त्यातून निवारण होतात. म्हणून आपण या संधीचा कृपया फायदा घेताना गुरुपीठाच्या यूट्यूबवर प्रति एकादशीला संध्याकाळी सात वाजता भागवत ग्रंथ ऐकवला जातो. बसलेले आणि घरी असलेले काही भाग्यवंत सेवेकरी आहेत. एकादशी आली का त्या दिनदर्शिकेत बघतात कधी एकादशी आहे, आणि त्याप्रमाणे संध्याकाळी सात वाजता त्यांच्या कानावर हे नादब्रह्म भागवताचे ऐकू येतात आणि जन्म जन्मांतरीचे दोष या श्रवणानं नाहीसे होतात. अशी ख्याती या भागवत ग्रंथाची, कारण हा शेवटचा ग्रंथ आहे, यापुढे ग्रंथ नाही. हा ग्रंथ लिहिताना सुद्धा महर्षींना खूप त्रास झाला, खूप वय झालं आणि भूतलावर माणसांजवळ मनशांतीचा प्रश्न निर्माण झाला. आजही माणसं यंत्रासारखी धावतात, पण मनशांती वाचून अनेक तीर्थयात्रेंवर अनेक लोक जातात, क्षणभर त्या देवाला हात जोडतात, पुढे जातात, हात जोडतात, पुढे जातात. चार धाम, आठ धाम, अनेक धामांना जातात. तेवढ्या वेळे पोहोचेपर्यंत तिथे बरं वाटतं, घरी आले की ये रे माझ्या मागल्या. हे सर्व टाळण्यासाठी ठाईचं बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा या उक्तीप्रमाणे घर बसल्या जर आपण भागवत पारायण केलं तर या निरर्थक बाबी ज्या जगात बघतो त्यापासून आपली सुटका होईल. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. अजून काही मान्यवरांना नामसप्ताहाविषयी भागवताच्या काही विचारणा आहेत, काही शंका असतील, त्या संदर्भात त्याचं निश्चितपणे निवारण केलं जाईल. म्हणून आपण त्याचं निवारण देखील करणार आहोत. आणि होऊ घातलेले पुढे उपक्रम तारीख वीस जून रोजी आपण सर्वजण महाराष्ट्रवासीय जाणार आहोत जिजाऊ साहेबांच्या जन्मगावी, जिल्हा बुलढाणा, सिंदखेड राजा हे त्यांचं जन्मगाव. वडिलांचं नाव लखोजीराव जाधव, ज्यांनी महाराष्ट्राचा इतिहास घडवला.
त्यांच्या संदर्भात किती बोललं तेवढं थोडं आहे. तथापि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक निर्माते छत्रपती शिवाजीराजे, त्यांच्या मातोश्री आणि त्यांचा जीवनादर्श शोधण्यासाठी, आचरणात आणण्यासाठी हा भगिनींचा मेळावा आहे. आजपर्यंत आपण पुरुषांचे मेळावे पन्नास साठ वर्ष करत आलो, पण कोरोनापूर्वी महाराष्ट्रातल्या असंख्य भगिनींनी एक निवेदन दिलेलं होतं की आपण सर्वांचे मेळावे घेतो, पण आमच्याही भगिनींचा एक मेळावा अशा ठिकाणी घ्या की महाराष्ट्रामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल. तो क्षण समीप आलेला आहे. म्हणून आपण वीस मे रोजी महिला, महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला झाशीच्या राणीप्रमाणे, जिजाऊ साहेबाप्रमाणे त्यांनी आचरण अनुकरण पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवण्यासाठी आपण जाणार आहोत सिंदखेड राजा या ठिकाणी. त्या दिवशी अनेक उपक्रम, या अठराही विभागाचं दिग्दर्शन त्या ठिकाणी होणार आहे. विदर्भ काही भाग नवा आहे, त्यांना सर्व मार्गाचा परिचय कमी लोकांना आहे, म्हणून त्या उत्सुकतेपोटी लाखो करोडो भगिनी जिजाऊ साहेबांचा जीवनादर्श शोधण्यासाठी सिंदखेड राजा या ठिकाणी महाराष्ट्रातून जमा होणार आहे. आपणही कुठून कुठून आलात, कोल्हापूरहून आलात, अनेक जिल्ह्यातून आलेला आहात, पण राज्यात असणारे जे हजारो केंद्र आहेत त्या केंद्रांना पहिला निरोप द्या की त्यांनी सर्वांनी हक्कानं इतरांना घेऊन आणण्याचं काम त्यांनी करायचं आहे. बऱ्याच वेळा केंद्र सहभाग होत नाही. कालचा एक मे रोजी एकट्या शहरात Nashik ला ऐंशी केंद्र आहे. ठरवलं तर खूप काही करू शकतात, म्हणून त्या दृष्टीनं त्यांच्यापर्यंत नियोजनकारांनी वेळ दिला नाही किंवा त्यांना निमंत्रण दिलं नाही, ही पण एक उणीव त्यात राहून गेलेली आहे. म्हणून आपल्याजवळ अजून काही अवधी शिल्लक आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये जिजाऊ साहेबांचा हा निरोप, छत्रपती शिवाजी राजांचं कार्य, त्यांचा जीवनादर्श आपणाला त्या निमित्तानं तिथे पोचवायला आणि तो आचरणात आणण्याला एक संधी मिळेल. खरं तर छत्रपती राजांना अनेक गुरु असतील, त्यातले दोन गुरु प्रसिद्ध आहेत. त्यात संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आहेत, रामदास Swami आहेत. दत्तात्रयांनी तर चोवीस गुरु केले होते. परंतु त्याच दत्तगुरूंनी सोळाशे चौऱ्याहत्तर साली गाणगापूर ते रायगड पायपीट केली, पदभ्रमंती केली आणि छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला ते अर्जावून हजर होते. सर्वप्रथम काय केलं असेल लाखो लोकांसमोर, त्या रत्नजडीत सिंहासनावर सर्वप्रथम मातोश्री जिजाऊ साहेबांना बसवलं, त्यांचा हात धरून बसवलं. मी बसवतो इथे बसा म्हणे. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि तोंड भरून मातेचं कौतुक करताना सांगितलं, ही राजमाता, ही लोकमाता जर महाराष्ट्रात जन्माला आली नसती तर आज इथे काय असतं? त्यावेळी महाराजांनी हे वाक्य वापरलं होतं नरसिंह सरस्वती आविष्कारात की ही राजमाता, ही लोकमाता महाराष्ट्रात कशासाठी तिनं जन्म घेतलेला आहे? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत या उक्तीप्रमाणे एक राजा घडविण्यासाठी, एक छत्रपतींना घडविण्यासाठी, देश आणि धर्माला जागरण करण्यासाठी या मातेनं जन्म घेतलेला आहे. आणि मग महाराजांनी काय करावं, जिजाऊ साहेबांना आशीर्वाद दिला, नंतर छत्रपतींना त्या सिंहासनावर बसवलं. ते इतिहासाला कदाचित माहीत नसेल. आणि छत्रपतींना खूप मोठा आशीर्वाद दिला, तोंड भरून त्यांचं कौतुक केलं आणि त्यांना शेवटी असं सांगितलं, शिवबा तुला एवढा मोठा आशीर्वाद आहे, एवढा मोठा आशीर्वाद या भूतलावर कुठल्याही अजून देवाला काय माणसाला मिळालेला नाही. एवढा मोठा आशीर्वाद प्रत्यक्ष Datta Maharaj आंनी नरसिंह सरस्वती आविष्कारात शिवरायांना दिला की शिवराया, शतकं बदलतील, युग बदलतील, वर्ष बदलतील, तुझं नाव कोणीच विसरू शकत नाही, एवढा मोठा आशीर्वाद तुला मिळालेला आहे.
म्हणून तुम्ही बघा, आज चारशे वर्ष झाली क्षत्रपतींचं काम बहरत चाललेलं आहे, कुणीच विसरू शकत नाही. म्हणून आपणाला त्या भूमीत जाण्याचं प्रयोजन हे यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. या देशाला, देशातील सज्जनांना आणि देशावर येणाऱ्या आपत्तींना कुठलाही थारा नाही. त्यासाठी असे लढवय्ये विचाराची स्वाभिमानी निर्व्यसनी नवी पिढी या देशात घडवणाऱ्या जिजामाता तयार होणं जरुरीचं आहे. हा त्यामागचा अर्थ आहे. मी तपशिलात फार बोलणं उचित नाही, आपण सुज्ञ आहात. म्हणून या साऱ्या बाबी आपणाला या कार्यातून जनतेपर्यंत, कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नव्या पिढ्यांना जिजाऊ माता कोण सांगेल, क्षत्रपती कोण सांगेल? आमचं शिक्षण खातं फक्त चौथी पाचवीच्या ग्रंथांमध्ये, पुस्तकांमध्येच फक्त शिवरायाने अफजल खान मारला आणि शाहिस्ते खान मारला एवढंच दाखवतं. एवढ्यावर थांबणार नाही. खरं तर पीएच डी पर्यंत सर्व सिलेबसमध्ये क्षत्रपतींचा जीवनादर्श, त्यांचं अष्टप्रधान, त्यांचं सचिवालय, त्यांनी केलेलं प्रशासन, त्यांनी जोपासना केलेली भारतीय संस्कृती हिचा विद्याभ्यास नव्या पिढ्यांना दिल्याशिवाय याला हिंदुस्थान म्हणता येणार नाही. तपशिलात न बोलता, म्हणून यावर खूप बोलता येईल, विषयांतर न करता आपण जाणार आहोत वीस तारखेला सिंदखेड राजा या ठिकाणी. त्या ठिकाणी त्या मातेचा आदर्श पुढील पिढ्यांच्या आचरणात अनुकरणात आणण्यासाठी हा सारा खटाटोप आहे. वेळेला विराम करून पुनश्च आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देऊन आपण पुढील नियोजन नियोजनकार सांगते त्याप्रमाणे आपण करावं. अंकासंदर्भात आमचे पाठक नाना आपणाला सभासदत्व सेवेकऱ्यांचं बनवण्यात या संदर्भात मौलिक मार्गदर्शन करतील. जास्तीत जास्त सेवेकरी आपणाला कसे जोडले जातील, त्यांचं भलं कसं होईल, त्यांचं दुःख कसं निरसन होईल आणि आपण सर्वांनी महिन्याकाठी दहा कुटुंबियांपर्यंत हे Swami कार्य कसं पोचवता येईल हा कृपया आपण ध्यास घ्यावा, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद देऊन आपण पुढील सत्राकडे वळू. Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth. परमपूज्य गुरुमाऊलींना अमृततुल्य हितगुजाबद्दल कोटी कोटी प्रणाम.